नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रिपब्लिकन सेनेच्या वतीने परभणी निवेदन रिपब्लिकन सेनेचे महेंद्र सानके यांच्या नेतृत्वात देण्यात आले. Mukesh Ganesh Ghogre G N M first year Dnyanai nursing school विद्यार्थ्याला परीक्षेचे हॉल तिकीट न दिल्यामुळे त्याला परीक्षेत न बसू दिल्याबाबतचे हे निवेदन देण्यात आले आहे. मुकेश गणेश घोगरे हा विद्यार्थी ज्ञानाई नर्सिंग स्कूल कारेगाव तालुका जिल्हा परभणी येथे जी एन एम फर्स्ट इयरला शिकत आहे. दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन या वेळेत त्याचा परीक्षेचा पेपर होता. त्याने परीक्षेची फी भरली असताना सुद्धा त्याला कॉलेजच्या हलगर्जीपणामुळे हॉल तिकीट देण्यात आले नाही. आज त्या विद्यार्थ्याला शासकीय रुग्णालय येथे परीक्षेसाठी सकाळी दहा वाजता तो गेला असताना कॉलेजचे प्राचार्य दिलीप गुट्टे अपमानित करून हाकलून दिले. त्यासाठी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. ज्ञानाई नर्सिंग स्कूल कारेगाव तालुका जिल्हा परभणी येथे विचारणा करण्यासाठी रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी गेले असता प्राचार्यांनी अरेरावीची भाषा करून तुम्हाला काय करायचे ते करून घ्या असे उडवाउडवीचे उत्तरे देऊन अरेरावीची भाषा वापरली. कॉलेजचे प्राचार्य दिलीप गुट्टे यांनी हा प्रकार केला. विद्यार्थ्याला परीक्षेत बसू न दिल्यामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसान झाले आहे. त्यास ज्ञानाई नर्सिंग स्कूल कारेगाव तालुका जिल्हा परभणी हे कॉलेजच जबाबदार आहे. तरी जिल्हाधिकारी साहेबांनी ज्ञानाई नर्सिंग नर्सिंग स्कूल कारेगाव तालुका जिल्हा परभणी या कॉलेजची योग्य ती चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी असे निवेदन देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष महेंद्र सानके, जिल्हा उपाध्यक्ष कचरूदादा गोडबोले, शहर अध्यक्ष गंगाधर सपाटे आणि विद्यार्थ्याचे पालक गणेश घोगरे यांची उपस्थिती होती.
मुकेश घोगरे हा फर्स्ट इयरचा विद्यार्थी आहे जी एन एमचा. आज याचा पेपर होता आणि परीक्षा केंद्र शासकीय रुग्णालय होते. शासकीय रुग्णालयामध्ये गेल्याच्या नंतर त्याला कॉलेजच्या माध्यमातून सांगितलं होतं, तू परीक्षा केंद्रावर ये, त्या ठिकाणी तुला आम्ही हॉल तिकीट देऊ. आणि त्या ठिकाणी मुकेश गेल्याच्या नंतर त्याला हॉल तिकीट न दिल्यामुळं तो आज जी एन एमच्या फर्स्ट इयरच्या पेपरला बसू शकला नाही. आम्ही त्याच्यानंतर मुकेश, त्याचे वडील असे आम्ही त्या कॉलेजला गेलो, ज्ञानाई कॉलेज कारेगाव परभणी. त्या कॉलेजला जाऊन त्या प्राचार्यांची भेट घेतली. आम्ही भेट घेतली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिले. त्यांनी सांगितले अगोदर की विद्यार्थ्यांनी फी भरली नाही. ज्यावेळेस मुकेशनी सांगितले की मी कॉलेजमधील आपल्या शिक्षकांच्या फोनपेवर पैसे पाठवले फीचे आणि त्यांना सांगितले, सर अशा अशा प्रकारे फीचे पैसे पाठवलेले आहेत, तर त्यांनी सांगितले की तुम्ही पैसे पाठवलेले आम्हाला फीचे माहीत नाही आणि म्हणून तुमचा फॉर्म आम्ही पाठवला नाही आणि तुझं हॉल तिकीट आलेलं नाही.
या ज्ञानाई कॉलेज या प्राचार्य शिक्षक यांच्या चुकीमुळं, यांच्या हलगर्जीपणामुळे मुकेशचा जो आजचा पेपर होता तो पेपर तो देऊ शकला नाही. म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना रिपब्लिकन सेनेच्या वतीने निवेदन दिलं की मुकेशला न्याय मिळाला पाहिजे, त्याचं जे काही नुकसान होईल त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि संबंधित कॉलेजवर कार्यवाही झाली पाहिजे. कारण हा मुकेश आपल्यासमोर एकटा आलेला असला तरी त्या कॉलेजमधील अनेक विद्यार्थी आहेत की त्यांना सुद्धा त्यांनी हॉल तिकीट दिलेलं नाही, म्हणून ते सुद्धा आज परीक्षेला बसू शकले नाहीत. आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन हीच मागणी केली की त्या संबंधित प्राचार्य कॉलेजवर कारवाई करा.
रिपब्लिकन सेना जिंदाबाद, आनंदराज सर आनंदराजजी आंबेडकरजी जिंदाबाद. आज मुकेश घोगरे जो ज्ञानाई नर्सिंग स्कूलमध्ये प्रथम वर्षामध्ये शिक्षणासाठी आहे, त्याचा आज पेपर असताना तेथील प्रशासनाने नर्सिंग कॉलेजच्या तू सरकारी दवाखान्यापाशी सामान्य रुग्णालय येथे आम्ही तुला तिथे हॉल तिकीट देऊ त्याकरिता बोलवलं. मुकेश गेल्याच्या नंतर त्याला हॉल तिकीट न देता आवरच्या भाषेमध्ये हाकलून लावण्यात आलं. आज जे मुकेश सारख्या अनेक विद्यार्थ्यांचं आयुष्य परीक्षा न न देता बर्बाद होत आहे. ज्ञानाई नर्सिंग स्कूल येथील जे प्रशासन आहे, प्राचार्य आहेत, तिथल्या स्टाफवर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे. आणि याच्या पुढं जे मुलांचं नुकसान होत आहे, विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे, त्याला संबंधित नर्सिंग कॉलेजचे संस्थापक असो, प्राचार्य असो, सर्वांना त्याच्यामध्ये गुन्हेगार पकडून त्यांच्यावर व कॉलेजवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. हीच आमची रिपब्लिकन सेनेतर्फे मार्ग मागणी आहे. जय भीम.
परीक्षार्थी मुकेश घुगरे घोगरे याच्यावर जे अन्याय झालेला आहे तर त्याला न्याय मिळवून द्यावं आणि आम्ही ताकदीनिशी त्याच्या संस्था संचालक आणि तेवढे त्यांचे काही शिक्षक वृंद आहे यांच्यावर कायदेशीर कार्यवाही व्हावी व्हावी याच्या ठिकाणी मी सूचना देतो.
हा इकडं.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.